धबधब्यातून कुटुंबच गेलं वाहून, तिघांचे मृतदेह सापडले, दोघांचा शोध सुरू. लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरातील बॅकवॉटर धबधब्यामध्ये एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले आहेत. ते कुटुंब पुण्यातील सय्यदनगर भागातील आहेत. 4 लहान मुलांसह एक महिला पाण्यात वाहून गेली आहे. त्यातील तिघा जणांचे मृतदेह आढळून आलेत, तर दोघांचा शोध सुरू आहे. शाहिस्ता लियाकत अन्सारी वय वर्षे 36, अमिमा आदिल अन्सारी वय 13, अदनान सबाहत अन्सारी वय 4, मारिया अकील सय्यद वय 9, उमेरा आदिल अन्सारी वय 8 असं वाहून गेलेल्यांची नावं आहेत. त्यातील शाहिस्ता अन्सारी या महिलेचा, अमिमा आणि उमेरा या 2 मुलींचा मृतदेह सापडलेला आहे, तर 2 मुलींचा शोध उशिरापर्यंत सुरू होता. पोलीस आणि शिवदुर्ग मित्र बचाव पथक हे बुडालेल्या दोघांचा शोध घेत होते. पुण्यातील हडपसर भागातील सय्यदनगरमधील अन्सारी कुटुंब भुशी धबधब्यावर पर्यटनासाठी गेलं होतं. त्यावेळी धबधब्याखाली भिजण्यासाठी गेले असता दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास 5 जण प्रवाहात उतरले. मात्र प्रवाहाचा वेग वाढल्यानं या कुटुंबातील 7ही जण पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेले. यातील एक पुरुष आणि एक मुलीला पाण्यातून बाहेर काढण्यात यश आलं, मात्र दुर्दैवानं 5 जण वाहून गेले. जोरदार पावसाने धबधब्याचं पाणी वाढलं. लोणावळा परिसर रविवारी सकाळपासूनच पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती, तर सकाळपासून जोरदार पाऊसही सुरू होता. भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्यामुळं डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित झाले आहेत. पाणी धरणात येत असल्यानं दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास धरण देखील ओव्हरफ्लो झालं होतं.